काय सांगणार दादा तुम्ही आज कशा संदर्भात महानगरपालिकेत आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलेले आहात आज विषय असा आहे बा रामेश्वर कॉलनी परिसरात जे सीतून केमिकलयुक्त पाणी जेचा प्रवाह चालू असतो नेहमी आणि त्या पाण्यामुळे अनेकांना जडजड मडमड तर या संदर्भात आम्ही प्रांतसाहेबांकडे एक तक्रार नोंदवली नु होती एकशे तेहतीस कलमानुसार त्या एकशे तेहतीस कलमानुसार प्रांतसाहेबांनी आमचं सर्व म्हणणं मांडून घेतलं आणि त्याच्यामध्ये निर्णय असा दिला आहे प्रांतसाहेबांनी की एकशे बावन्नुसार किंवा ते पाणी तात्काळ रहिवाशी एरियातून बंद व्हावं आणि महापालिकेला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला याला याच्यावर त्वरित कारवाई करावी का या निवेदनासंदर्भात आम्ही आज देण्यासाठी आलो आयुक्त साहेबांना आणि आम्ही आज आठ दिवसाची त्यांना मुदत देणार आहोत की याच्यावर कारवाई करावी का तात्काळ ते पाणी रहिवाशी एरियातून बंद करून नागरिकांना एक सुखाचा निवास सोडावा हे आमची इच्छा असेल किती वर्षापासून हा पाठपुरवठा चाललेला होता तुम्ही गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून याचा पाठपुरावा चालू होता प्रांतसाहेबांकडे आणि प्रांतसाहेबांनी जे नागरिकांचं जे काही समस्या होत्या त्या समस्येचं निवारण म्हणून आज आमच्या हातात प्रांतसाहेबांनी जो निर्णय दिला तो जो आहे तो खूप इलक्षणीय जोग्य आहे त्याच्यामुळे आम्हाला एक आनंद पण आहे की प्रांतसाहेबांनी आमच्या भावना समजून घेतल्या आणि नागरिकांचं जे आरोग्याचा जो प्रश्न आहे तो त्यांनी मार्गी लावला आहे पण आयुक्त साहेबांकडे आता आमची मागणी असे असे असेल की हा लवकर त्वरित बंद करावा या मागणीसाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी दे आलो आहोत म्हणजे तो आज जे आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत केमिकल पाण्याचा हा जर प्रश्न त्वरित बंद नाही झाला आम्ही आज आठ दिवसाची मुदत देतो जर आठ दिवसात बंद नाही झालं तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करतो आणि याचा सर्व जबाबदार प्रशासन राहील जे काही दुर्घटना घडली किंवा काही घडलं याला सर्व प्रशासन जबाबदारी आठ दिवसाची आम्ही आज त्यांना इंटिमेशन देतो पायाला सुद्धा बेगा रक्त आणि खात चालू झाले माझी चा, सासू मागच्या वर्षी वाढली त्यांना दम्याचा आधार झाला तेव्हा आपण डॉक्टरांनी हे सांगितलं होतं की तुम्ही खोली बदलावा हे तर दुसरीकडे जा नाही तर त्यांचा मृत्यू होणारच आहे त्याच वासाने त्यांचं पण झालं तर या अजून पण न्यायने भेटला कागदपत्री तर न्याय भेटला आहे पण जेव्हा नाला बंद होणार आहे तेव्हाच आम्हाला खरा न्याय भेटणार आहे आम्ही आज इतक्या म्हणजे तीन चार वर्ष झाले आम्ही झुजतो आहे याच्यापासे पण आम्हाला कोणी काही हे केलं नाही आहे पण आता भेटला आहे कागदपत्री पण आता पुरेपूर तो नाला बंद झाला पाहिजे हेच आमची मागणी त्यांच्याकडे बस आज स्वतः जो अर्जदार आहे त्यांना जो असा एवढा त्रास झाला की डोक्यावरून जीवावर घेतला आता पंधरा दिवसाची ब्रेन हॉस्पिटलची आहे त्यांना दाखवून आठ दिवसापासून ते नाल्यामध्ये संडास ब्लॉक झाले होते ना आठ दिवसापासून नाल्यामध्ये उतरत होती बोरिंग बंद आहे आमच्या दोन वर्ष झाली बोरिंग बंद आहे त्याच्यामुळे झाली आमच्या आता पंधरा दिवसापूर्वी दवाखाना आम्ही एक लाख रुपये लावला आता पंधरा दिवसापासून जीवा जीवावर घेतली ते आठ दिवसापासून ते केमिकलच्या पाण्यामध्ये उतरत होते त्यांना वासामुळे त्यांना पॅरे घेत होतात का आलाय तशी बी फाईल आहे बर आता नेमकी मागणी काय आहे तुमची आता नेमकी म्हणजे बंद त्वरित बंद करावी ही मागणी आहे त्यांच्यासाठी